अहो इकडे कुठं आणलं तुम्ही?
का काय झालं?
अख्खी वाईची पेठ सोडली तुम्ही इकडं संध्याकाळना तांडले का तांडले साडी पैठणी घ्यायला.
तुला मी काय म्हटले, पैठणी आज घेणार म्हणजे घेणारच. तुला पैठणी मिळण्याची मतलब आहे ना, मार्केट सोडून नाही तर आड राहणार तर रानात आणू. तुला काय करायचंय? पैठणी मिळण्याची कारण आहे. चल तू माझ्या संग.
पण बघूया कसल्या पैठणी आहेत तुमच्या.
नमस्कार काळे साहेब.
नमस्कार नमस्कार, या बसा.
नमस्कार नमस्कार. कसं काय चाललंय?
चालतंय.
ते खुर्ची घे बस. अहो आमच्या मंडळीचा विश्वासच नाही, त्याला वाटते पैठणीच्या नावाखाली मी हलक्या साड्या दाखवणार आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. नाही काही, आपल्याकडे आहेत ना भरपूर सगळ्या व्हरायटीच्या साड्या आहेत.
ते तिथे बसणार तुम्ही
ओरिजिनल.
जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम युट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी आलेलो आहे. असं जर म्हटलं तर तुमचा नक्कीच विश्वास बसेल, कारण तुम्ही थंबनेल पाहिलेला आहे. कारण आजचा विषय हा पैठणीचा आहे. तर हा थोडासा कॉमेडीचा भाग होता. तर मित्रांनो, आता येवलेला जाण्याची गरज नाही, कारण येवला आणि वाई आता काही दोन राहिलेलं नाही. हे मी असं का म्हणतोय, तर या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल माझ्या या अशा बोलण्याचं म्हणजे काय विशेष आहे ते तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, हे बाबासाहेब काळे साहेब, नमस्कार. तर बघा, हे पैठणी व्यवसाय गेली किती वर्षापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
आता मला 25 ते 26 वर्ष झाली.
25 ते 26 वर्ष झालेली आहेत. ओके, 25 ते 26 वर्ष म्हणजे भरपूर अनुभव मोठा आहे.
हो.
तर मला म्हणायचंय की पैठणी म्हटलं की महिलांचा एक आनंद वेगळाच आहे, महिलांच्या सौंदर्यात भर घालणारा हा विषय.
हो.
आणि साडींचा विषय म्हटलं की साड्या म्हटलं की महिलांचा विषय नको. घरात 100 साड्या असल्या तरी अजून 200 साड्या विकत घेण्याची त्यांची तयारी असते, बरोबर आहे का नाही?
हो.
आणि पैठणीसारखी साडी, एक महाग साडी तर ही महाग साडी घेताना दुकानामध्ये बऱ्याचदा मला वाटतंय फसवणूक होण्याची शक्यता आहे, कारण मग डुप्लिकेट कोणती, ओरिजिनल कोणती, हे जरा जर लोकांना माहित असेल म्हणजे त्यांचे पैसे बुडणार नाही. तर याच्याबद्दल जरा सांगा की ओळखायची कशी ओरिजिनल?
ओरिजिनल म्हणजे जे हाताने विणलेली जी साडी आहे हँडलूमवरती ती अशी असती.
बर,
तिचा पदर हा दोन्ही बाजूने सेम असतो, पाठीमागून.
ही ओरिजिनल साडी बघू,
हो, ही ओरिजिनल
ओरिजिनल साडी, वा.
पाठीमागून समोरून हे दोन्ही बाजू सेम असतात.
आणि समोरून ओके,
आणि जी मशीन वर्क असते डुप्लिकेट साडी कसं असतं, दोन्ही बाजू सेम नसतात, धागेवरती खाली आलेले असतात त्याचे.
हा बर. बघा मित्रांनो, ही मशीनवर बनलेली पैठणी आहे
हे जे धागे ना हे वरती आलेले असतात,
आणि याच्यामध्ये फरक आहे बघा. हे जे धागे बघा असे वर आलेले आहेत, असे धागे वर असतात. ही मशीनमध्ये बनलेली आणि ओरिजिनल पैठणी जी आहे ती दोन्ही बाजूने तुम्हाला सारखीच दिसणार आहे, सेमच.
सेमच दिसणार.
तेच त्यांना.
आणि हे ओरिजिनल जे असतं ना हे प्युअर सिल्क असतं. प्युअर म्हणजे आपल्या तुतीच्या झाडापासून बनलेलं जे रेशीम असतं त्याच्यापासून बनलेलं हे पूर्ण सिल्क आणि ओरिजिनल जरी.
ओके,
हे जे असतं हे प्युअर सिल्क नसतं, याच्यामध्ये पॉलिस्टर मिक्स असतं, नायलॉन मिक्स असतं आणि ही जरी डुप्लिकेट असते.
बर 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 बर.
ही प्युअर जरी असते, याला सोन्याची परब असते, परब असते, सोन्याची परब असते, प्युअर सोनं नसतं.
सोन्याची. पण मग त्या साडीची किंमत किती आहे या
या साडीची किंमत आहे 1600 रुपये आणि हिची आहे 15,000 रुपये.
आणि ह्या साडीची? 1600 कुठं आणि 15,000 कुठं मित्रांनो. बघा, ही 15,000 रुपयाची पैठणी आहे. कसली प्रकारची पैठणीचा प्रकार कोणता?
हिचे एक धोती पैठणी होता, नारळी बॉर्डर.
अच्छा, पैठणीमध्ये किती प्रकार असतील?
पैठणीमध्ये भरपूर प्रकार आहेत. ओरिजिनलमध्ये घेतले तर 1001 प्रकार असतील,
1000 प्रकार असतील ओरिजिनल मध्ये.
1000 प्रकार. हो
तर मित्रांनो, म्हणजे ही जी काय नावं जे आहेत पैठणीमध्ये, ही जे प्रकार आहेत ती त्याच्या विणकामावर, कलरवर, डिझाईनवर, बुट्टीवरती अवलंबून आहेत का?
हो, कलरवरती, बुट्टीवरती अवलंबून असतं, त्याच्या साईजवरती पण अवलंबून असतं.
पैठणीमध्ये 6 वार 9 वार असला काही प्रकार असतो का?
हो, आहेत ना, 6 वार. हेच साडीला 1-2 मीटर वाढलं म्हणजे 6 वार पण आहे, 9 वार पण होते आणि 6 वार पण होते.
अच्छा, असं आहे का? म्हणजे साड्यांसारखंच आहे, परंतु पैठणीला विशेष महत्व आहे. मित्रांनो, पैठणी ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे, कारण पैठणीचा जन्मच महाराष्ट्रात झालेला आहे, बरोबर आहे? पैठणी येथील पैठणी या गावावरून नाव पडलेलं आहे, बरोबर आहे की नाही? फार पूर्वी इतिहास, पैठणीचा इतिहास हा फार पूर्वीपासूनचा आहे, कारण जे काही राजे घराण्यातील लोक होते, हे श्रीमंत लोक, राजे घराण्यातील लोकच फक्त पैठणी वापरू शकत होते. सर्वसामान्यांच्या आवाक्या बाहेरची गोष्ट होती पैठणी. पैठणी म्हणलं की स्त्रियांचा चेहरा खुलतो, पैठणी म्हणलं की बायकोचा चेहरा खुलतो आणि पैठणी म्हणलं की नवऱ्याचा चेहरा पडतो. हा थोडासा विनोदाचा भाग होता, कारण पैठणीला लागतात भरपूर पैसे. कारण पैठणी ही महाराष्ट्राची आपली संस्कृती जपते. आपण संस्कृती जपण्याचं काम या स्त्रियांच्या रूपाने करतात. आता संस्कृतीचा विषय आला आहे तर आज 21 जून, आज महाराष्ट्रात सर्वत्र वटपौर्णिमेचा सण साजरा होत आहे आणि त्यामुळं हा व्हिडिओ आपल्या सर्वांसमोर सादर करताना रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलतर्फे मी महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील संपूर्ण जगातील माझ्या मराठी असणाऱ्या माझ्या आया, बहिणी, ताई, माई, अक्का, मावशी, आजींना हा व्हिडिओ मी समर्पित करीत आहे. कारण आज या महिलांच्या आवडीचा विषय म्हणजे या पैठणीचा हा व्हिडिओ बनवताना मला भरपूर आनंद होत आहे आणि आज माझ्याबरोबर माझी पत्नी हिला देखील आम्ही पैठणी खरेदी करणार आहोत. तर सर, आपल्या इथं आता तुम्ही तर मगाशी सांगितल्याप्रमाणे नाही का, मी तुम्हाला मगाशी बोललो की मी आज येवल्यात आलोय, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. तर सर, जरा मला तुमच्या इथं आता मला जरा कारखान्याचं स्वरूप बघायचं.
हो.
तर मित्रांनो, मी सुरुवातीला तुम्हाला म्हणालो की मी येवल्यात आलो, याचं कारण तुम्हाला सांगतो. या माझ्या पाठीमागून. तर हे पहा, या ठिकाणी आहेत सर्व हँडलूम, हातमाग, सर्व दाखवा. तर आपल्या वाई या ठिकाणी ओरिजिनल पैठणी जे हातानं विणकाम केलं जातं, बघा या ठिकाणी 8 हँडलूम्स आहेत आणि हे सगळं वाईमध्ये बनत आहे. मित्रांनो, अनेकांना याबद्दल माहीत नसेल तर हे जे काही वाई पैठणी नावाचं जे काही फॅक्टरी कारखाना आहे, हे आपल्या वाई ते पाचवड रोडला तुम्हाला दिसून येईल. आणि या ठिकाणी किती दिवसापासून सर सुरू आहे तुमचा हा कारखाना?
कमीत कमी एक वर्ष झालं असेल.
एक वर्षापासून बघा या ठिकाणी पैठणी बनवली जाते आणि विक्री इथं केली जाते. तर या ठिकाणी आपण ऑर्डर करू शकता. या व्हिडिओमध्ये त्यांचा मोबाईल नंबर दिसेल. ऑर्डर केल्यानंतर किती दिवसात पैठणी बनवू शकता आपण?
तुम्ही कलर आणि डिझाईन सांगितल्याप्रमाणे एक महिना ते 1.5 महिना या कालावधीत पूर्ण करून देऊ.
तर मित्रांनो, बाबासाहेब काळे सर आणि त्यांच्या पत्नी, ताई तुमचं नाव काय?
वैशाली काळे.
वैशाली काळे मॅडम. तर ही दोघं जण, ह्यांचं मूळ गाव येवलाच आहे, नाशिक जिल्ह्यातील. मित्रांनो, आपणाला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये पैठण आणि नाशिक जिल्ह्यातील येवला या दोनच ठिकाणी आतापर्यंतची पैठणी बनत होती आणि आता तिसरं ठिकाण म्हणजे वाई.
तर मला काय म्हणायचं आहे सर, तुमच्या दोघांचं मी खरोखरच अभिनंदन करतो, कारण का की आमच्या या वाई नावाचं देखील आता शान वाढणार आहे, नाही का? येवला जसं प्रसिद्ध आहे, पैठण जसं प्रसिद्ध आहे, यांच्या कृपेनं थोड्या दिवसात वाईसाठी आपल्या या पैठणीसाठी आपल्या वाईचं देखील नाव गाजू शकतं आणि नंतर वाईला एक नवी ओळख मिळेल. वाईला पूर्वीपासूनच ओळख आहे, ती या पैठणीमुळे देखील वाढेल. तर आपल्या इथं आता किती प्रकारच्या पैठण्या बनतात?
आता आमच्याकडे 10 प्रकारच्या पैठण्या बनतात.
बर, 10 प्रकारच्या पैठणी बनतात. ही सगळी रेशीमपासून बनते?
हो, रेशीम रेशीम, प्युअर सिल्क.
सर्व Pure silk. Order दिल्यानंतर एक महिनाभर लागतो.
एक महिना.
मी असं ऐकलंय की आपले फोटो वगैरे जर असतील तर ते त्याच्यात तुम्ही बनवू शकता म्हणून.
हो, तुम्ही फोटो वगैरे दिला तर डिझाईन दिली त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल.
म्हणजे समजा आता आमच्या मंडळीचा फोटो म्हणजे हाय असाच म्हणजे चेहरा दिसणार का?
हो, हा, हो, आहे असा चेहरा बनवून.
आहे असा स्केच जरी दिला ना तरी तो बनवून दिला जाईल.
बघा मित्रांनो, किती भारी आयडिया आहे, संकल्पना, की तुम्हाला कुठली काय आवडती नक्षीकाम पाहिजे असेल तर या पैठणीवर देखील ती येऊ शकतं. तुमच्याकडं जे काय पैठणी आता बनते त्याची कमीत कमी रेंज 15,000 तुम्ही मगाशी सांगितली आणि जास्तीत जास्त 5 लाख रुपयेपर्यंतची पैठणी बनते.
हो, 15,000, 5 लाख.
बघा, पैठणीचे सर्वसाधारण वजन किती असेल काय?
एक 650 ग्रॅम ते 1200 ग्रॅमपर्यंत.
तुमच्या ह्या कामाबद्दलची थोडीशी माहिती द्या, कसं कसं काम चालतंय जरा आपल्या प्रेक्षकांना पण कळेल. ताई सांगा तुम्ही.
हातमागावरचं काम आहे ते.
बरोबर.
आणि असं डिझाईन खाली असते ना ते पेपरवरती, ती बघून बघून काढायची असते पूर्ण डिझाईन. मोर आलाय, पोपट आलाय, असं आपली जी डिझाईन असते ना ती काढावं लागते त्याच्यावरती. इथे ही मोरची डिझाईन आली.
उताना उलट्या बाजून तयार करणार आहे.
थोडंसं इकडचं आता दाखवा ताई, इथं काय चाललंय तिथं, आणि व्हिडिओ मोठा होतो मग लय.
हो.
इथं बॉर्डरची साडी चाललेली आहे, हा बॉर्डरची फिरोजी कलरमध्ये.
चालूच असेल. तर मित्रांनो, पैठणी बनण्याचं काम म्हणजे गोगलगाईच्या वेगानं चालतं, बरोबर आहे का ताई?
हो,
हो.
कारण याचं इतके बारकावे आहेत नाही का, आणि एवढं गुंतागुंतीचं अवघड असं काम आहे. आणि या कामगारांना देखील नाही का त्यांच्या डोळ्याला फार महत्त्व आहे, फार म्हणजे डोळ्यात तेल घालून हे काम करावं लागतं. नक्षी काम, बुट्टी वगैरे जरीचं काम आहे. आणि या बारकाव्यातून ही जी काही पैठणी बनणार आहे याला कमीत कमी 1 महिना, 2 महिने, 3 महिने, जास्तीत जास्त किती दिवस लागतात?
इथं जी आहे ती ओढणी चालू आहे, आपली घागऱ्यावरची ओढणी म्हणतात ना, ती ओढणी चालू आहे.
जास्तीत जास्त 1 वर्ष ते 1.5 वर्षापर्यंत चालते साडी.
पण हे जी काय साडीचं वर्षभर काम चालतं, हे म्हणजे जे काय हे जो काय इतका नाही एवढा वेळ जे लागण्याचं कारण काय म्हणजे?
याची कॉस्ट असते 5 लाख 6 लाख.
डिझाईन वरती असते, जशी डिझाईन बारीक किंवा जाड असं डिझाईन वरती असते.
डिझाईन असते, डिझाईनवर
अच्छा, बघा हळूहळू हळूहळू ती नाही का पैठणी पुढे सरकत आहे, थोडी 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 एक
एक एक
एका दिवसाला
एक
इंच,
1 ते 2 इंच काम होतं.
धाग्यानं.
एक एक धागा, एक एक धागा टाकावा लागतो त्याच्यामध्ये.
तर सर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की मशीन मेड ज्या पैठणी आहेत दिवसाला भरपूर तयार होत असतील आहे का नाही?
हो, दिवसाला भरपूर होतं.
आणि ही पैठणी तुम्ही महिन्यातून, 6 महिन्यातून, वर्षातून एक तयार होणार आहे, आहे का नाही? ह्याच्यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे, लोकांची मेहनत आहे, त्यांचा लोकांचा पगार आहे.
हा, आता इथे स्टार्ट झाली.
तर मशीनची काय पैठणी बनते ती स्वस्त पण आहे, आणि मग ही तुमची जी पैठणी आहे महाग आहे.
हो.
मग ह्या मशीन लोक स्वस्तच आजकाल खरेदी करतायत, बरोबर आहे? स्वस्त आणि मस्त म्हटलं की सगळे तिथं जातात. मग ह्या स्वस्त मिळत असताना मशीन मेड, तर ह्या काय धंद्यावर परिणाम होतो का त्याचा?
हो, परिणाम तो होतोय, पण आता ही कला बुडत चाललेली.
बर.
ती आमची पिढी आहे तोपर्यंत आम्ही यांना सांभाळणार, त्याच्या पुढची पिढी काय याला बनवू शकत नाही. त्याच्यानंतर याचे कारागीर पण संपत चाललेले आहे, फक्त आम्ही आहे तोपर्यंत टिकवणार. याच्यानंतर म्हणजे जी डुप्लिकेट जी मशीनची जी पैठणी आली, त्या पैठणीमुळे या साडीवरती, आमच्या धंद्यावरती व आमच्या कामावरती, कलेवरती याचा परिणाम झालेला आहे. फक्त आहे म्हणून ते करायचं आहे.
अच्छा.
तर वाईसारखा हा ग्रामीण परिसर आहे, मग लोकांचा प्रतिसाद कसा कसा आहे? ऑर्डर वगैरे भरपूर आहे का सध्या?
हो, आहेत. इथं जाणकार, पैठणीचे जे जाणकार आहेत ना, ते घेणारे आहेत भरपूर.
हा,
आणि त्याच्यामुळं ब्राह्मण समाज आपल्या वाईमध्ये जास्त असल्यामुळे
बर, एकदम करेक्ट.
त्यांना पैठणीचं म्हणजे ज्यांची आवड आहे पूर्वीपासून जी चालत आलेली तर परंपरा, त्या परंपरेनुसार ते आमच्याकडं ऑर्डर देतात आणि खरेदीसाठी येतात.
परंपरा.
तर आपल्या वाईमध्ये कृष्णमाईचा उत्सव होतो, त्या उत्सवासाठी साडी बनवण्याच्या ज्या ऑर्डर असतात त्या पण आम्हाला मिळतात.
हा,
काही त्यांचे कस्टमर आहेत पुण्यामधून, तर पुण्यामधून पण आम्हाला ऑर्डर भरपूर आहे.
बर. आतापर्यंत तुम्ही या ठिकाणी बनवलेली सगळ्यात जास्त रेटची साडी किती रुपयाची होती?
1,90,000ची.
बघा मित्रांनो, 1,90,000 रुपयाची पैठणी यांनी इथं बनवलेली आहे ऑर्डरवर, बरोबर आहे की नाही?
हो.
खरोखरच तुमच्या या व्यवसायाबद्दल मला का नाही अप्रूप आहे, कारण पैठणीचं जे जे डिझाईन हे म्हणजे ठरलेले आहेत का असे फॉर्म्युले त्यांचे?
हो, ठरलेल्या ज्या पारंपरिक डिझाईन आहे त्या ठरलेल्या आहेत. पण आता फॅशननुसार किंवा प्रत्येकाला आवडीनुसार त्यांच्याप्रमाणे आम्ही डिझाईन बनवतो.
हा, कसं ज्या ज्या वेळेला पैठणीचा विषय आला की जर हा विषय येतोच, ते गाण्यातच आहे ना, जर तारीचा मोर नाचरा हवा, तर हा जर काय प्रकार आहे?
हो. हा जर असा आहे का रेशमालाच
बर,
सोन्याची एक पॉलिश दिली जाते.
सोन्याची,
हा, मग ते चमकतं. जे आपण पदर काढतो ना, त्या पदरावरती त्या जराचा वापर केला जातो, बॉर्डरला जराचा वापर केला जातो. तर तो जर आहे असा असतो.
सोन्याची ओरिजिनल सोनं असतं, काय सांगतो?
हो, ओरिजिनल सोनं असतं. मग ते किती प्रमाणात त्याच्यावरती सोन्याचं पाणी चढवायचं हे त्या कारागिराच्या हातात असतं.
हा हा, अच्छा. बघा मित्रांनो, मी आज जर पाहतोय तुम्हाला दाखवतोय, मी म्हणजे पहिल्यांदाच पाहतोय जर.
हा जर असतो.
बघा ही जर,
महाग असेल ना? हो, महाग असते.
मी असं ऐकलंय की जर पूर्वी जी काही पैठणीला असेल ती सोन्याची असायची, म्हणजे सोन्याची तारच आहे म्हणा ती, आहे की नाही?
हो, सोन्याचीच जर असते. हो, ती तारच होती सोन्याची. पण आत्ताच्या पण आत्ताच्या
फक्त परवडणार नाही, खिशाला परवडणार नाही. आणि हिच्यामुळे मला वाटतं पैठणीचा दर पण वाढतोय जास्त. बघा मित्रांनो, ही जर ह्याला सोन्याची पाणी दिलेलं आहे वरून, म्हणून ह्याला जास्त महत्व आहे. ह्याच्यामुळे त्याचे उठावदारपणा, नक्षीकाम, बुट्टी वगैरे नाही का पैठणीमध्ये अधिक येतोय.
हो.
आणि ही रेशीम, हे बघा रेशीमचे धागे बघा,
हो, हे रेशीम, हे प्युअर सिल्क.
रेशीमचे जे धागे आहेत म्हणजे रेशीम किड्यापासून जे बनतं, बरोबर आहे की नाही?
हो हो.
रेशीमाच्या रेखांनी, काळ्या निळ्या धाग्यांनी, बरोबर आहे की नाही? तर हा रेशीम बघा धागा, किती सुंदर आहे. हे आपली महाराष्ट्राची संस्कृती, पैठणी न महाराष्ट्राची संस्कृती जपलेली आहे.
हो हो.
आणि पैठणी म्हटलं की स्त्रियांच्या सौंदर्यात वाढच होती का हो, दिसायला किती सुंदर दिसते. आणि आज वट आवडता विषय, आणि आज वट पौर्णिमेनिमित्त आपणा सर्व महिलांच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही दाखवत आहोत.
स्त्रियांचा आवडता विषय पैठणी.
आपण या सर्व व्हिडिओचा लाभ घ्यावा. तर बायकोला घ्यायची इच्छा आहे, पण 15,000 रुपये म्हटल्यानंतर माणसाला थोडंसं नाही का की घ्यावी आणि घेऊ का नको असं म्हणजे होतंय. तर आता एवढे महाग घेताना नाही का घर खर्च, अनेक खर्च आहेत लोकांना, मग याच्यावर काय करायचं आता आम्ही?
याच्यावरती आम्ही एक तोडगा काढलेला आहे. भिशी सिस्टीम चालू केलेली.
बिशी सिस्टीम, बर, पैठणीची बिशी चालू केली.
हो, पैठणीची भिशी.
मी आज पहिल्यांदा ऐकतोय, आता पण पैशाचीच बिशी ऐकली, पैठणीची बिशी चालू केलेली आहे बघा, सांगता येईल.
तर तुमच्या ज्या 10 महिला असतील ना, तर 10 महिलांनी भिशी लावायची आमच्याकडं.
हा,
ज्याचा नंबर येईल त्याला आम्ही साडी देणार. जो कलर तुम्हाला बनवून पाहिजे तो कलर आम्ही तुम्हाला बनवून देणार.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे बघा सरांनी एक डोकं चांगलं लावलेलं आहे. इच्छा आहे परंतु थोडासा प्रॉब्लेम आहे पैशाचा. तर 10 लोकांनी 10 स्त्रियांनी एकत्रित झालं, ज्याप्रमाणे तुम्ही पैशाची बिशी लावतो त्याप्रमाणे बिशी लावायची आणि 10 जणींनी अगोदर यांना सूचना देऊन ठेवायची, कारण इथं बनवायला वेळ लागणार आहे की तुम्हाला अशी पाहिजे तशी पाहिजे, तुमचं नक्षीकाम फिक्स करा, तुमची डिझाईन फिक्स करा, सरांना भेटा आणि मग सर त्यांच्या कामाला लागतातच. आणि तुमची जशी जशी बिशी लागल तशी तुम्ही यायचं आणि एक एक पैठणी घेऊन जायचं. म्हणजे तुम्हाला पैठणी विकत घेतल्याचा त्रासच होणार नाही. बिशीचे पैसे तुमचे जमा होणार आहेत, इकडे पैठणीचे काम चालू राहणार आहे आणि तुमच्या मनासारखी पैठणी अति ओरिजिनल तुमच्या हातात येणार आहे.
ओरिजिनल.
आणि महत्वाचं म्हणजे काय, तुम्ही बिशी लावली असल्यामुळं घरातील तुमचे काही पती असतील, भाऊ बहीण कोण असतील, पुरुषांच्यावर हा कसलाही भार राहणार नाही, तेही देखील खुश होतील. आणि संपूर्ण महिलांच्या वतीनं मला एक असा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, तर एवढ्या महाग साड्या त्या खरेदी करणार आहेत, कारण पैठणी महागच असते आणि एवढी नाही का एवढी म्हणजे त्या साडीवर या महिलांचं प्रेम असतं, फार प्रचंड प्रेम.
हो
म्हणजे या महिला आपल्या मुलाप्रमाणे या साड्यांच्यावर प्रेम करतात असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती होणार नाही. तर ही साडी पैठणी त्यांना वर्षानुवर्षे टिकवता येण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
साडी जी आहे ना, याचं एक ठेवण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे प्लॅस्टिकमध्ये नाही ठेवायची.
बर
सुती कापडात घडे घालून आपली लाकडाच्या कपाटात ठेवायची.
बर
आणि तिला वॉश करताना साबण सर्फ वगैरे लावायचं नाही, तिला शॅम्पू लावायचं, नाहीतर मग ड्रायक्लीन करून घ्यायची.
बर, इस्त्री करताना काय प्रॉब्लेम?
नाही, ते ड्रायक्लीनवाले तुम्हाला इस्त्री वगैरे सर्व करून देणार.
अरे
त्याच्यानंतर त्याला पैठणीला पॉलिश पण येते, पण पॉलिश बी करून मिळते.
ही जी काय पैठणी यांचं आयुष्य किती असतं पुढं, किती वर्ष टिकू शकते?
ओरिजिनल जर पैठणी जर घेतली तिचं आयुष्य 100 वर्षाच्या पुढे असतं.
बघा मित्रांनो, 100 वर्ष पैठणी टिकू शकते. त्यामुळे पटापटा तुमच्या घरातील पैठण्या व्यवस्थित कशा राहतील या सरांनी सांगितल्याप्रमाणे काळजी घ्या. ठीक आहे. तर खरोखरच तुमच्या आज दुकानाला भेट दिल्यामुळं आम्हाला आनंद वाटला. तर मित्रांनो, ओरिजिनल पैठणी घ्यायची असेल तर दुकानात फसवणूक होण्यापेक्षा वाई पैठणी या दुकानात नाही का, वाई पैठणी या पैठणीच्या कारखान्याला एक वेळ अवश्य भेट द्या, तुमची ऑर्डर नोंदवा. तर यांचा मोबाईल नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल, तुम्ही खरोखरच कॉन्टॅक्ट करू शकता आणि बिनधास्तपणे यांच्याकडं ऑर्डर देऊ शकता. तुमचे काय तुम्हाला हवे तशी डिझाईन, फक्त थोडासा वेळ द्यावा लागेल एवढं मात्र नक्की.
हो, हवी तशी डिझाईन.
तर आपण मला जे काय या व्हिडिओसाठी वेळ दिला आणि नाही का सहकार्य केलं आणि आमच्या वाईची शान वाढवण्याचं जर तुमचं जे काही धडपड चाललेलं आहे या तुमच्या कार्यक्रमाला, या तुमच्या कामाला, या तुमच्या उद्योगाला नाही का अशीच पुढं भविष्यात भरभराटी येवो आणि महिलांचा तुमच्याकडे ओढ वाढो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.